स्वागतम स्वागतम. सकल कलांचा अधिपती श्री गणरायाला त्रिवार वंदन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा. सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन. मालेगाव स्टॅन्ड मित्र मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळाने यावर्षी सादर केलेला देखावा लंका दहन, लंका दहन, लंका दहन.
लंकाधिपती रावणानं सीतेचं अपहरण केल्यानंतर प्रभू श्रीरामांनी लंकेवर स्वारी करून दुष्ट रावणाचा नाश करावा असं ठरवलं. परंतु हा निरोप बंदिस्त सीतेपर्यंत कसा पोचवायचा हा पेच प्रसंग त्यांच्यापुढे उभा राहिला. त्यांनी ही जबाबदारी बलवान हनुमानांवर सोपवली. श्रीरामांनी हनुमानाची ओळख सीतेला पटावी म्हणून हनुमानाजवळ आपली मुद्रिका दिली. हनुमान तातडीनं आकाश मार्गानं लंकेत पोचले आणि जिथे सीता बंदिस्त होती त्या अशोक वनात प्रवेश करते झाले आणि सीता माईंच्या पुढे उभे राहिले. त्यांना पाहून सीता दचकली.
कोण आहात आपण? आपण कोणी मायावी राक्षस तर नाही ना?
नाही माते, मी प्रभू श्री रामचंद्रांचा दास हनुमान आहे. ही घ्या मुद्रिका. माते, आपणास ओळख पटावी यासाठी स्वामींनी ही मुद्रिका मजजवळ दिली आहे. आपण सुखरूप आहात ना? आपणास इथे काही त्रास तर झाला नाही ना?
नाही. पण माझे स्वामी कसे आहेत? त्यांना सांगा तिथून माझी लवकरात लवकर सुटका करावी.
जशी आज्ञा माते. माते, मला फार भूक लागली. या वाटिकेतील फळांचा मी आस्वाद घेऊ?
हनुमानानं सीतामाईंची आज्ञा घेतली. सीतामाईंची भेट झाल्यामुळे मारुती रायाला खूप आनंद झाला. रावणाला आपली शक्ती न दाखवता परत जाणं मारुती रायाला काही पटेना. त्यानं मग अशोक वाटिकेचा पूर्ण विध्वंस केला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
धावा, पळा, अशोक वाटिकेत एक बलाढ्य वानर शिरलाय.
तो विध्वंस करतोय, त्याला
पकडा त्याला, जेरबंद करा.
जय श्रीराम.
धावा, पळा, पकडा. वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय, तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
धावा, पळा, पकडा. वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय, तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा.
जय श्रीराम.
त्याला जेरबंद करा. धावा, पळा.
ही वार्ता रावणाला कळताच रावणानं सैनिकांमार्फत हनुमानाला बंदी करून स्वतःच्या दरबारामध्ये आणलं.
चल चल लंकाधिपती, हाच तो विध्वंस करणारा वानर.
मारुती रायांनी रावणाला सीतामाईंना मुक्त करण्यास सांगताच रावण खवळला आणि अशोक वाटिकेची नासधूस केल्याबद्दल रावणानं मारुतीची शेपटी पेटवून देण्याची सेवकांना आज्ञा केली.
या या वानरांनीच उच्छाद मांडलाय, त्याला बांधा, त्याची शेपटी पेटवून द्या.
हा, एकच मिनिट. आता बघ हनुमान येईल, हनुमान. हे बघ वरती येईल, वरती या दोरीवरती.
हे रावणा, तुझा काळ जवळ आलाय. माझे स्वामी प्रभू श्री रामचंद्र आपल्या सेनेसह लवकरच लंकेवर आक्रमण करणार आहेत. पण आता तर मी एकटाच तुम्हाला वरचढ आहे. जय श्रीराम.
ते बघ, ते बघ
जय श्रीराम. जय श्रीराम.
अरे अरे तो तर उडाला. त्याला पकडा, पकडा त्याला. अरे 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 तो संपूर्ण लंकेला आग लावतोय. अरे जा जा, त्याला पकडा, पकडा त्याला.
जय श्रीराम. जय श्रीराम.
दादा, हे पकड.
जय श्रीराम.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम.
सर्व नगरी हा हा म्हणता पेटून उठली. हाहाकार उडाला. लंकेला बेचिराख करून तो रामाच्या भेटीसाठी निघाला.
मालेगाव स्टॅन्ड मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांना.